लायन्स बिझनेस एक्सपो, क्रेडाई प्रॉपर्टी एक्सपो व सांस्कृतिक महोत्सव 2026चा उद्घाटन सोहळा संपन्न. महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट, कोपरगाव येथे Lions, Lioness, Leo club of Kopargaon व क्रेडाई कोपरगाव आयोजित, कर्मवीर शंकरराव काळे उद्योग समूह प्रायोजक, संजीवनी उद्योग समूह प्रायोजक आणि सम्राट वर्मा ग्रुप येवला सहप्रायोजक, गोदावरी दूध संघ व समता पतसंस्था एक्सपो 2026चा शुभारंभ नृत्य सादरीकरणाने, ढोल ताशा मिरवणुकीच्या गजरात उद्घाटन आमदार आशुतोषदादा काळे यांच्या शुभ हस्ते पार पडले. ह्या वर्षी एक्सपो 2026मध्ये भारतीय सांस्कृतिक व ऐतिहासिक वारशाच्या गौरवपूर्ण उत्सव साजरा करण्यात येत असून, या माध्यमातून स्थानिक व्यावसायिकांना व्यासपीठ उपलब्ध करून देत कोपरगावकरांसाठी खऱ्या अर्थाने एक नवी पर्वणी निर्माण करण्यात आली आहे. यावेळी लायन्स, लिनेस व लिओ क्लबचे पदाधिकारी, सदस्य, क्रेडाईचे पदाधिकारी व सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते व कोपरगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. SG Marathi news चॅनेलसाठी संतोष जाधव, कोपरगाव.